पुढचा टॉपिक मित्रांनो square root. आपल्याला कुठल्याही संख्येचं वर्गमूळ काढायचं आहे. मॅथच्या सहाय्याने कुठल्याही पूर्ण वर्ग संख्येचं square root मित्रांनो आपण अगदी सेकंदात काढू शकतो. ते कशा प्रकारे मित्रांनो आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओ. Square root काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला काही गोष्टी जाणून घ्याव्या लागतील. त्या कोणत्या? तर बघा, वनचा square केल्यानंतर काय येतो मित्रांनो? वन. लास्ट डिजिट काय येतं? वन. तसंच मित्रांनो नाईनचा square केल्यानंतर सुद्धा लास्ट डिजिट काय येतं मित्रांनो? वन. बरोबर. म्हणजे ज्या पूर्ण वर्ग संख्येचा शेवटचा अंक एक असेल मित्रांनो त्याचा square root काढल्यानंतर त्याचा पण शेवटचा अंक एक किंवा नऊ येऊ शकतो. बरोबर. तसेच मित्रांनो दोनचा square केल्यानंतर काय येतो मित्रांनो? शेवटचा अंक तो येतो चार. तसेच मित्रांनो आठचा square केल्यानंतर पण शेवटचा अंक काय येतो? चार. बरोबर. म्हणजे ज्या पूर्ण वर्ग संख्येचा शेवटचा अंक चार असेल त्याचा square root केल्यानंतर त्याचा पण शेवटचा अंक मित्रांनो दोन किंवा आठ असेल. बरोबर. सिंपल. या पाच सहा गोष्टी आपल्याला पाठ करून घ्यायच्या आहे. आपल्या लक्षात असलं तर आपण झटपट square root काढू शकतो. तसेच मित्रांनो तीनचा square केल्यानंतर शेवटचा अंक काय येतो? नऊ. बरोबर. आणि सातचा square केल्यानंतर पण शेवटचा अंक काय येतो मित्रांनो? नऊ. म्हणजे ज्या पूर्ण वर्ग संख्येचा शेवटचा अंक नऊ असेल त्याचा square root केल्यानंतर त्याचा पण शेवटचा अंक तीन किंवा सात येऊ शकतो. बरोबर. अजून मित्रांनो चारचा square केल्यानंतर काय येतो मित्रांनो? तर तो शेवटचा अंक येतो सोळा. बरोबर. आणि सहाचा square केल्यानंतर सुद्धा शेवटचा अंक येतो सहा. बरोबर. इथे पण सहा, इथे पण सहा. म्हणजेच मित्रांनो ज्या पूर्ण वर्ग संख्येचा शेवटचा अंक सहा असेल त्याचा square root केल्यानंतर त्याचा पण शेवटचा अंक चार किंवा सहा येऊ शकतो. बरोबर. आणि मित्रांनो जर पाचचा square केला तर शेवटचा अंक काय येतो? पंचवीस, पाचच येतो. म्हणजे ज्या पूर्ण वर्ग संख्येचा शेवटचा अंक पाच असेल मित्रांनो त्याचा पण शेवटचा अंक काय येईल? पाच. बरोबर. या पाच गोष्टी मित्रांनो तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं square root झटपट आणि सेकंदात काढता येईल. बघूया मग एक्झाम्पल. बघूया मित्रांनो पहिले एक्झाम्पल. आपल्याला सात हजार सातशे चौवेचाळीसचं वर्गमूळ काढायचं आहे. काय करणार मित्रांनो? पहिली स्टेप काय करणार मित्रांनो? शेवटच्या दोन अंकांच्या खाली काय करायची? एक डॅश मारायची. बरोबर. दुसरी स्टेप मित्रांनो, आता इथे शेवटचा अंक काय आहे? चार. मग square root केल्यानंतर त्याचा शेवटचा अंक काय असू शकतो मित्रांनो? एकतर दोन असू शकतो किंवा एट असू शकतो. बरोबर. आपण आताच बघितलं. बरोबर. म्हणजेच त्याचा शेवटचा अंक एकतर दोन असू शकतो किंवा एट असू शकतो. बरोबर. आता इथे आपण दोन नंबर सोडून एक डॅश मारले म्हणजे हा नंबर सोडून द्यायचा. आता उरले उरलं काय मित्रांनो? सत्याहत्तर. आता सत्याहत्तरच्या जवळ कोणाचा परफेक्ट square आहे मित्रांनो? तर तो आहे आठचा square चौसष्ट. हा सत्याहत्तर पेक्षा काय आहे?
कमी आहे, बरोबर. म्हणजेच मित्रांनो इथे काय येऊ शकतो, आता इथे एट येऊ शकतो आणि इथे एट येऊ शकतो. म्हणजेच याचा आन्सर एकतर ब्याऐंशी असेल किंवा अठ्ठ्याऐंशी असेल. आपल्याला असा square शोधायचा आहे मित्रांनो, तो हा या नंबरपेक्षा कमीच असला पाहिजे, बरोबर. मग आठचा square चौसष्ट म्हणून आपण इथे लिहिला एट, बरोबर. आता एकतर आपला आन्सर ब्याऐंशी असेल किंवा अठ्ठ्याऐंशी असेल. आता या दोघांपैकी कोणता आन्सर असेल ते काढण्यासाठी मित्रांनो आपण पुढची स्टेप करू. या दोघांपैकी कोणता आपला आन्सर असेल हे काढण्यासाठी मित्रांनो काय करणार, हा काय मित्रांनो एट, एटच्या नंतर काय येतो मित्रांनो, तर तो येतो नाईन, बरोबर. आता नाईन गुणिला एट करू, नऊ आठ किती होतील मित्रांनो, बहात्तर, बरोबर, बहात्तर होतील. हा बहात्तर नंबर मित्रांनो हा आपला उरलेला नंबर किती आहे, सत्याहत्तर. सत्याहत्तर पेक्षा मित्रांनो हा नंबर काय आहे, छोटा नंबर आहे, बरोबर. हा जर नंबर सत्याहत्तर पेक्षा जर छोटा आला तर आपला आन्सर असेल मित्रांनो खालचा नंबर म्हणजेच अठ्ठ्याऐंशी मित्रांनो आपला याचं आन्सर असेल. आणि जर हा प्रॉडक्ट मित्रांनो हा दिलेल्या नंबरपेक्षा मोठा आला तर आपलं पहिलं आन्सर असू शकतो. ही स्टेप आपण लक्षात घ्यायची. आता इथे नऊ गुणिले आठ बहात्तर केल्यानंतर तो सत्याहत्तर पेक्षा लहान होता म्हणून खालचा नंबर आपला आन्सर असेल, म्हणजे सात हजार सातशे चौवेचाळीसचं square root येतं मित्रांनो अठ्ठ्याऐंशी. सिंपल, अगदीच तीन स्टेपमध्ये आपण याचं आन्सर काढणार. बघूया पुढचं एक्झाम्पल जेणेकरून आपल्याला अजून क्लॅरिटी. पुढचं एक्झाम्पल तीन हजार नऊशे एकोणसत्तरचं square root आपल्याला काढायचं आहे. काय करणार, पहिली स्टेप नेहमी दोन नंबरच्या खाली काय मारायचं, एक डॅश मारली, बरोबर. आता इथे शेवटचा अंक काय मित्रांनो नऊ, मग square root केल्यानंतर त्याचा शेवटचा अंक काय असू शकतो मित्रांनो, एकतर तीन असू शकतो किंवा सात असू शकतो, बरोबर. लिहिले, मग इथे तीन लिहिणार, इथे सात लिहिणार. आता आता काय शोधायचं मित्रांनो, हा काय मित्रांनो एकोणचाळीस, एकोणचाळीसच्या जवळ कोणाचा परफेक्ट square आहे मित्रांनो आपण तो शोधणार. तो आहे मित्रांनो सहाचा square काय येतो छत्तीस, बरोबर. एकोणचाळीस पेक्षा लहान आहे आणि परफेक्ट square आहे. म्हणजेच मित्रांनो आता इथे काय येईल मित्रांनो, इथे येईल त्रेसष्ट, इथे येईल सदुसष्ट. हा जो सहा असतो तो इथे आपल्याला ठेवायचा असतो, बरोबर. आलं. पुढची स्टेप मित्रांनो, आता या दोघांपैकी कोणता आपला आन्सर असू शकतो हे आपल्याला चेक करायचं आहे. आता सहा नंतर का सहा नंतर काय येतं मित्रांनो सात, बरोबर. मग या सात गुणिला आपल्याला सहा करायचं आहे. सात गुणिला सहा किती होतील मित्रांनो, तर ते होतील बेचाळीस, बरोबर. हा बेचाळीस नंबर मित्रांनो आपला उरलेला नंबर किती आहे, एकोणचाळीस पेक्षा मोठा आहे, बरोबर. हा नंबर हा हा नंबर या नंबरपेक्षा मोठा आहे. म्हणून मित्रांनो मी काय सांगितलं होतं, जर दिलेला नंबरपेक्षा जर आपला कॅल्क्युलेट केलेला नंबर मोठा असेल तर वरचं आपलं आन्सर असतं आणि जर छोटा असला तर खालचा आन्सर होतो. म्हणजेच याचा आन्सर येईल मित्रांनो त्रेसष्ट. सिंपल, अगदी सहज तुम्ही कुठलंही square root काढू शकता.
बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपल्याला क्लॅरिटी येईल. आता पुढचं एक्झाम्पल काय मित्रांनो, सहा हजार पाचशे एकसष्टचं square root काढायचं आहे. मग काय करणार, दोन नंबर सोडून पहिले एक डॅश मारले. आता शेवटी काय मित्रांनो, एक आहे, तर square root केल्यानंतर त्याचा पण शेवटचा अंक काय येईल, एक तर एक येईल किंवा नाईन येईल, बरोबर लिहिलंय. नंतर आता उरलेली संख्या काय आहे, पासष्ट, बरोबर. पासष्टच्या जवळ कोणाचा परफेक्ट square आहे तो शोधायचा. तो असेल मित्रांनो आठचा square काय आहे तो चौसष्ट, पासष्टपेक्षा लहान आहे. म्हणजेच मित्रांनो इथे आपल्याला एट ठेवावं लागेल, इथे एट ठेवावं लागेल, म्हणजेच एक्क्याऐंशी किंवा एकोणनव्वद पैकी आपलं ॲन्सर असेल. आता ते काढण्यासाठी काय करतो मित्रांनो, आपण आठपेक्षा एक जास्त करतो, म्हणजेच आठपेक्षा एक जास्त नऊ गुणिले आठ किती येतील, बहात्तर, बरोबर. आता आलं बहात्तर आणि आपल्याला उरलेला नंबर काय मित्रांनो इथे तो आहे पासष्ट. ह्या पासष्ट हा बहात्तरपेक्षा छोटा आहे. म्हणजेच मित्रांनो काय काय सांगितलं होतं मी, जेव्हा कॅल्क्युलेट केलेला नंबर हा दिलेल्या नंबरपेक्षा छोटा असतो तर काय असतं आपलं ॲन्सर, पहिलं आपलं ॲन्सर असतं. म्हणजेच ह्याचा ॲन्सर आलं एक्क्याऐंशी, बरोबर. सहा हजार पाचशे एकसष्टचं square root काय मित्रांनो, एक्क्याऐंशी. सिंपल. अशा एक्झाम्पलची मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि ह्या कन्सेप्टवर पूर्ण कमांड मिळवा. जर मित्रांनो तुम्हाला काही अडचण येत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही परत बघा.